अहो आजी, अहो आजोबा, अहो मामा, अहो मामी, काका, काकी, मावशी, काका, चाललाय कुठं? थांबा थांबा, जाऊ नका. दत्ताची सेवा केल्याशिवाय सुटका नाही. 84 योनीतून बाहेर पडायचंय तर दत्तांची सेवा करावीच लागेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावाच लागेल. बघा, चातुर्मास चालू झालेला आहे आणि या चातुर्मासात गुप्त अशी एक सेवा सांगणार आहे. रात्री करायची एक सेवा सांगणार आहे. ही सेवा श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींची आहे. आता विचार करा, श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींची सेवा म्हटल्यावर मग काय कुणाची बिशाद आहे किंवा काय कुणाची ताकद आहे की तुम्हाला त्रास देण्याची. बघा, तुम्ही ही जर सेवा करताय तर तुम्ही 4 महिन्यात येणारे सांगणारे की दादा काय तुम्ही सेवा सांगितली, काय तुम्ही आमचं अख्खं आयुष्य पलटून टाकलं, ही सेवा आम्ही केली आणि आम्हाला जे हवं होतं, जी मनोरथ होतं आमचं, जी मनोकामना होती, इच्छा होती, कामना होती, ते अगदी सहज पूर्ण झाली. याच्यासारखी सेवा आम्ही आजपर्यंत पाहिली नाहीये. तर मी तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला प्रत्येकाला ही सेवा करायची असली ना तर एक नियम सांगणार आहे. तो नियम फक्त तुम्हाला पाळायचा आहे, तो मी नंतर सांगेन. तो नियम तुम्ही पाळला आणि 4 महिने जर ही सेवा घरामध्ये लगातार केली तर अख्खं आयुष्य बदलणार याची गॅरंटी मी घेतो. फक्त मनामध्ये किंतु परंतु न आणता प्रत्येकाने, प्रत्येक घरासाठी प्रत्येकाने नक्कीच ही सेवा केली पाहिजे. प्रत्येक घरामध्ये आनंद येणार आहे, प्रत्येक घरातलं दुःख घरातून बाहेर जाणार आहे. भक्त कैवाळा असणारे श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी प्रत्येक घरामध्ये येणार आहेत, प्रत्येक घरामध्ये अक्षरशः भरभरून देणार आहेत. स्वामींचं वचन आहे, त्यांचं चरित्रामृत तुम्ही जर वाचलं असेल तर त्याच्यामध्ये बघितलं असेल तुम्ही की अनेक भक्तांचा उद्धार स्वामींनी, श्रीपाद वल्लभांनी केलेला आहे. स्वामींचं एक वचन आहे की जो माझ्या भक्ताला त्रास देतो मी त्याला व्याजासहित परत करतो. बघा, भक्त रक्षणासाठी भगवंत अगदी क्षणाचा विलंब न करता धावून येतात. असे असणारे कलियुगातील आपले जे दैवत आहेत, दत्त महाराजांचे अवतार आहेत, ते श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी आहेत आणि हे त्वरित प्रसन्न होणारे देवता आहे. म्हणून सांगतो, या कलियुगात भक्ती कुणाची करायची तर करायची दत्त आईची, करायची श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींची, करायची स्वामी नृसिंह सरस्वती महाराजांची, करायची स्वामी समर्थ महाराजांची. आता बघा, तुम्हाला सांगतो, फॅक्ट गोष्टी सांगणार, सत्य गोष्टी सांगणार, कुठेही भरकटत नाही तुम्हाला.
प्रामाणिकपणे नामावर तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. नाम एक चित्त साध्य करता आलं पाहिजे. नामावर तुमचं प्रेम बसलं पाहिजे. ज्यावेळेस नामावर तुमचं प्रेम बसेल त्यावेळेस भगवंताचं तुमच्यावर प्रेम जडेल. मग आता आपल्याला या जगामध्ये सगळं सोयरे असं कोणीच नाहीये. वेळ आले की संधी साधू सगळे लोक आपल्या आजूबाजूची पळू लागतात. आणि जर आपल्याकडे चांगली परिस्थिती असली की कशी म्हणतात की आमचाच आहे, आमचा जवळचा आहे, आमचा नातलग आहे. भला तुम्ही लांबचे नातलग असू द्या, पण ते सांगणार आमचाच आहे. वास्तव परिस्थिती आहे. पण जर आपण संकटात सापडलोय, आपली दुर्गती चालू आहे, गरिबी आहे, दरिद्र आहे, बाधा आहे, संकट आहे, दोष आहेत घरात, तर याच्यातून बाहेर पडण्यासाठी कुणाचे ना कुणाचे चरण तरी धरावे लागतील ना. मग याच्या त्याचे चरण धरण्यापेक्षा आपल्या दत्त आईचेच आपण चरण धरूया, त्यांच्या अवतारांचेच आपण चरण धरले पाहिजेत. मग श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींसारखं दुसरं या जगामध्ये असू तरी कोण शकतं? कारण माझे स्वामी क्षणाचाही विलंब न करता भक्ताच्या हाकेला धावून येणारे देवता आहे. तुम्ही अनुभव घ्या, तुमचा दादा ही सेवा करणारे, दादा ही सेवा करत असतो, म्हणून तर दादाच्या मागची सर्व दुःख इडापिडा भगवंताने दूर केलेली आहे. साक्षात मी तुम्हाला सांगतो, ज्या ज्या वेळेस मी असा चालतो ना, माझ्या नजरेच्या समोर माझे दोन्ही स्वामी चालल्यागत मला दिसतं. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी असतील की स्वामी नृसिंह सरस्वती महाराज असतील, अक्षरशः मला असे दिसतात. वरती आकाशाकडे पाहिलं तर विराट असं भव्य असं रूप मला स्वामींचं दिसतं. तुम्हालाही दिसलं असेल. कधी मी विसरलो त्यांना तर कुठं दरवाजावर स्वामींचा फोटो दिसेल किंवा गाडीवर फोटो दिसेल किंवा दुकानवर एखाद्या फोटो दिसेल, कुठं ना कुठं श्री स्वामी समर्थ हे नाव तरी मला दिसेलच दिसेल. कोणी ना कोणी स्वामींचा भक्त मला भेटेल ना भेटेलच. हे माझं प्रत्येक रोजचं नित्यनेमात जीवनामध्ये घडत आहे. का घडत आहे? तर ते नामाचा प्रभाव आहे. नामात तल्लीन आहे. दत्त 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 श्री गुरुदेव दत्त हे नामस्मरण मी आतून कंटिन्यू करत असतो आणि ते करण्याची प्रेरणा भगवंत देत असतात आणि करणारेही तेच आहेत. मी कोण? मी फक्त आपल्यापासून बाजूला करायचा आहे. म्हणजे भगवंत आपल्यातलं जे साम्य आहे ते मिटून जातं, एकरूप होतो आपण, एक मिलन भगवंताचं आणि भक्ताचं होऊन जातं. मग आता चातुर्मासामध्ये अशी कोणती सेवा आहे की याच्या पुढे कोणतीच सेवा नाहीये? तर सांगतो तुम्हाला. तर आता मी तुम्हाला सांगेन, या चातुर्मासात तुम्हाला जेवढे जमेल तेवढ्या वेळेस, कंपल्सरी नाहीये माळ घेऊन बसा, अगरबत्ती लावा, असं काही नाही. तुम्हाला सांगतो, ज्या ज्या वेळेस तुम्हाला वाटेल त्या त्यावेळेस स्वामींचं नाव घ्या. ओम श्रीपाद श्री वल्लभाय नमहा, ओम श्रीपाद श्री वल्लभाय नमहा या मंत्राचा जाप चातुर्मासात करा. जेवढ्या वेळेस करता येईल तेवढ्या वेळेस करा. टार्गेट ठेवायचं असलं तर 1.25 लाखाचं ठेवा, 5 लाखाचं ठेवा, 11 लाखाचं ठेवा. तुम्हाला तुमच्या कपॅसिटीनुसार तुम्ही टार्गेट ठेवा आणि तेवढं 4 महिन्यामध्ये तुम्ही पूर्ण करा. स्वामींना बोला, माझ्या जीवनामध्ये हे दुःख आहे, स्वामी राया माझ्या जीवनामध्ये हे कष्ट आहे, भगवंता धावा, माझ्यावर कृपा करा, माझ्या घरामध्ये बाधा आहेत, माझ्यावर शत्रू जळणारे आहेत, भगवंता यांचा बंदोबस्त करा. हे स्वामींना तुम्ही ठणकावून सांगा. अधिकार असतो भक्ताला भगवंताला ठणकावून सांगण्याचा, त्यात ही एक प्रेम असतं. भांडत जावा स्वामींशी. जोपर्यंत तुम्ही स्वामींशी भांडणार नाहीये तोपर्यंत स्वामी तुमच्याकडे लक्षच देणार नाहीये. जोपर्यंत स्वामींशी तुम्ही वार्तालाप करणार नाहीये तोपर्यंत स्वामीही तुमच्याशी बोलणार नाहीये. जशी कृती कराल तसा प्रतिकार तिकडून येत असतो. म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्ही पाहिलं असेल गुरुत्वाकर्षणाचा एक नियम आहे. दगड जर तुम्ही आकाशात फेकला तर तेवढ्याच स्पीडने, म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त स्पीडने तो खाली जमिनीवर येतो. मग तुम्ही एकदा दत्त म्हणला तर तुमचं पुण्य अनेक पटीनं वाढणार आहे, ग्रॅव्हिटी सारखं. तर मला आता सांगण्याचा उद्देश तुम्हाला कळला असेल. तर आता रात्री झोपण्यापूर्वी पावन अशी कोणती सेवा आहे? तर स्वामींचं चरित्र अमृत सगळ्यांना माहित आहे. श्रीपाद श्रीवल्लभांचं चरित्र अमृत 53 अध्याय आहेत. हे अध्याय आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी फक्त रोज आपल्याला मोबाईलवर ऐकायचंय. आता याचं महत्व सांगतो तुम्हाला. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींनी सांगितले, जो पण माझे हे चरित्र वाचेल त्याला मी बुद्धिवान बनवेल, मी त्याला ज्ञानी बनवेल, मी त्याला धनवान बनवेल, मी त्याच्या जीवनातलं प्रत्येक कष्ट दूर करेन, मी त्याच्या जीवनातलं प्रत्येक संकट दूर करेन, मी त्याचे स्वतःचे भोग मी स्वतः भोगेन, असं स्वामींनी सांगितलेलं आहे. माझ्या भक्ताला जो त्रास देईल त्याच्याकडे मी पहिल्यांदा पाहीन, असं स्वामींचं त्या चरित्रामध्ये उल्लेख आहे. स्वामी सांगतात की मी भक्त वत्सल आहे, मला भक्तांच्या डोळ्यातलं पाणी पाहवत नाहीये. एखाद्या आईप्रमाणे माझं हृदय आहे आणि मी माझ्या मुलांचा व्यवस्थित सांभाळ करतो, असं स्वामींनी सांगितलेलं आहे. आता स्वामींनी सांगितलंय म्हटल्यावर हे शब्द कसे फेल होतील? तुम्ही विचार करा, डोकं चालवा. दादा सेवा सांगतोय, प्रत्येक सेवा सांगतोय, त्याच्या मागे काही ना काही तथ्य आहे. ते तथ्य तुम्ही ओळखायला शिका, कारण सत्य सत्य कधीही परेशान होऊ शकतं, पण ते पराजित होऊ शकत नाहीये, हे लक्षात ठेवा. सत्याकडे येणारे लोक कमी आहेत, माझ्याकडे येणारे लोक कमी आहेत, पण बाजार मांडलाय तिकडे लोक जाणारे रांगण आहेत. जाऊ द्या, मला त्याच्याशी घेणं देणं नाहीये. जे खरे आहेत ते माझ्याबरोबर राहतील, जे असेच आहेत हौशी नवशी गवशी निघून जातील. आता रोज तुम्हाला जमेल तेवढ्या वेळेस रात्रीच्या वेळेस श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरित्र अमृतातला रोज अध्याय 1, 2, 3 तुम्हाला जेवढे जमेल तेवढे मोबाईलवर ऐकायचे. आता 53 अध्याय झाले की परत 1 पासून तुम्हाला स्टार्ट करायचं रात्रीच, परत संपले की परत चालू करायचं. तुम्हाला ज्यावेळेस ते चरित्र अमृत पूर्ण संपतंय की नव्याने चालू करायचं, रोज फक्त ऐकायचं. बघा तुमच्या जीवनामध्ये काय बदल होतील. तुम्ही सांगा, मला कमेंट करून सांगाल की दादा आमचं आयुष्य बदललंय. खरंच तुम्ही म्हणताय त्या शब्दामध्ये तथ्य आहे. दत्तवाणी सत्यवाणी सांगतो. नाही तुमची संकट दूर झाली तर बोला, नाही तुमच्या मागे स्वामी दत्त महाराज उभे राहिले तर बोला. क्षणाक्षणाला तुम्हाला त्यांची आठवण येईल, क्षणाक्षणाला स्वामींचं दर्शन तुम्हाला होईल, क्षणाक्षणाला तुम्हाला जाणवेल की तुमच्या आजूबाजूला स्वामी उभे आहेत आणि स्वामी म्हणतात भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. मग घाबरता कशाला, करा ही सेवा. आणि एक नियम मगाशी सांगितला होता स्टार्टिंगच्या वेळेस, तो नियम म्हणजे या 4 महिन्याच्या काळामध्ये जो पण ही व्रत करणारे, पूजा करणारे किंवा सेवा करणारे, त्याने त्याच्या जीवनामध्ये मद्यपान आणि मांसाहार पूर्णपणे सोडावा 4 महिने आणि मग सेवा करावी. मग बघा घर तुमचं कसं सुसाट सुटतंय, अगदी तुमच्या जीवनाची गाडी सुसाट जाणार आहे. आणि तुमच्या जन्म मरणाचा जो फेरा असेल तोही फेरा स्वामी चुकवणार आहेत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.